विचार करा, महाराष्ट्रातल्या हजारो तरुणांच्या मनात काय चाललं असेल ज्यांना शिक्षक व्हायचंय.
हो ना, एक मोठा संभ्रम.
अगदी. समोर दोन परीक्षांचे पर्याय आहेत, एक राज्याची TET आणि दुसरी केंद्राची CTET. कोणती परीक्षा द्यायची?
आणि केंद्राची दिली तर ती राज्यात चालेल का, हाच मोठा प्रश्न होता.
बरोबर. हा गोंधळ, ही अनिश्चितता अनेक वर्ष उमेदवारांना सतावत होती. आज आपण याच गोंधळाचा धागा पकडून शिक्षक भरतीच्या नियमांचा प्रवास उलगडणार आहोत.
आणि त्यासाठी आपल्याकडे दोन महत्वाची सरकारी कागदपत्रे आहेत.
हो, दोन शासन निर्णय, एक 2013चा आणि दुसरा 2017चा. ही केवळ कागदपत्र नाहीयेत, तर हजारो उमेदवारांच्या करिअरला दिशा देणारे हे दोन महत्वाचे टप्पे आहेत. चला, यात नेमकं काय घडलं ते समजून घेऊया.
अगदी. आजच्या या चर्चेचा उद्देश फक्त हे दोन निर्णय वाचून दाखवणं नाहीये, तर त्यामागची विचार प्रक्रिया समजून घेणं आहे. महाराष्ट्रात शिक्षक भरतीचे निकष कसे हळूहळू विकसित झाले, हे आपण पाहणार आहोत.
बरोबर.
म्हणजे आधी TETची गरज का निर्माण झाली आणि मग CTETला मान्यता का द्यावी लागली, ही धोरणात्मक स्थित्यंतरं कशी झाली आणि त्याचा उमेदवारांवर काय परिणाम झाला याचा आपण आढावा घेऊ.
उत्तम. चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. ही शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET, ही कल्पना अचानक कुठून आली? हा राज्याचा निर्णय होता की यामागे काही राष्ट्रीय धोरण होतं? आपला पहिला दस्तऐवज जो 13 फेब्रुवारी 2013चा आहे, तो याचबद्दल काहीतरी सांगतो नाही का?
तुमचा प्रश्न अगदी अचूक आहे. ही कल्पना मुळात महाराष्ट्राची नव्हतीच.
अच्छा.
याचं मूळ आहे मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मध्ये. या कायद्याने देशभरात शिक्षणाचं चित्रच बदलून टाकलं.
म्हणजे राईट टू एज्युकेशन ॲक्ट?
हो, तोपर्यंत सरकारचा भर सर्वांना शिक्षण देण्यावर होता, पण या कायद्याने सर्वांना दर्जेदार शिक्षण देण्याची जबाबदारी स्वीकारली आणि शिक्षणाचा दर्जा सुधारायचा असेल तर सुरुवात कुठून करावी लागेल?
शिक्षकांच्या गुणवत्तेपासून.
अगदी, हाच यामागचा मुख्य विचार होता.
हे म्हणजे शिक्षकाची निवड प्रक्रिया अधिक कडक आणि प्रमाणित करण्यावर भर दिला गेला. मग ही जबाबदारी कोणाला दिली गेली?
केंद्र सरकारने ही जबाबदारी राष्ट्रीय शिक्षण शिक्षण परिषदेला म्हणजेच NCTEला दिली.
NCT.
हो, NCTEला शिक्षक प्रशिक्षणाचे आणि गुणवत्तेचे निकष ठरवणारी सर्वोच्च संस्था म्हणून अधिकार दिले. मग NCTEने काय केलं? त्यांनी 2010मध्ये एक अधिसूचना काढली.
ओके.
आणि देशभरातील शाळांमध्ये इयत्ता 1वी ते 8वीसाठी शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी किमान पात्रता निश्चित केली आणि याच पात्रतेचा एक अविभाज्य भाग म्हणून शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्य केली.
अच्छा.
त्यामुळे महाराष्ट्राचा जो 2013चा शासन निर्णय आहे तो केंद्राच्या याच राष्ट्रीय धोरणाची राज्यात केलेली एक प्रकारे अंमलबजावणी होती.
अरे वा, म्हणजे हे प्रकरण फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नव्हतं, तर हे तर देश पातळीवर चाललेलं एक मोठं स्थित्यंतर होतं.
मग या धोरणामुळे आपल्या राज्यात या 2013च्या शासन निर्णयानुसार नेमके काय नियम लागू झाले?
यात दोन तीन महत्वाचे मुद्दे होते. पहिला म्हणजे शैक्षणिक पात्रता. इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी किमान 50% गुणांसह उच्च माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं होतं. सोबतच शिक्षणशास्त्रातील 2 वर्षांची पदविका, ज्याला आपण DTEd म्हणतो, ती पूर्ण असणं आवश्यक होतं.
ठीक आहे.
पण या सगळ्यावर कडी करणारी सर्वात मोठी अट होती TET परीक्षा.
ती म्हणजे? बरोबर.
राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने आयोजित केलेली शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणं. याशिवाय तुम्ही शिक्षक भरतीसाठी अर्जच करू शकत नव्हता.
बापरे! म्हणजे DTEdची पदवी असूनही जोपर्यंत तुम्ही TET pass होत नाही तोपर्यंत तुम्ही शिक्षक होण्यासाठी पात्र नव्हता.
अजिबात नाही.
पण मग यात राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी काही सवलत होती का?
हो, नक्कीच. राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी शैक्षणिक पात्रतेच्या गुणांमध्ये 5% सवलत देण्यात आली होती. म्हणजे त्यांना 50% ऐवजी 45% गुणांची अट होती.
पण TETची अट?
TET परीक्षा उत्तीर्ण होण्याची अट सर्वांसाठी समान होती, त्यात काही सवलत नव्हती.
अच्छा.
आणि आणखी एक महत्वाचा पैलू म्हणजे जे शिक्षक या नियमाच्या आधीपासून नोकरीत होते त्यांनाही ही पात्रता पूर्ण करण्यासाठी 31 मार्च 2015 पर्यंतची मुदत दिली होती.
म्हणजे एका बाजूला नवीन भरतीसाठी गुणवत्तेचा आग्रह होता, पण दुसरीकडे जे शिक्षक अनेक वर्षांपासून शिकवत होते त्यांच्यावर अचानक परीक्षा उत्तीर्ण होण्याचं दडपण आलं असणार नाही का?
निश्चितच. हा एक मोठा बदल होता आणि त्यामुळे तेव्हाच्या कार्यरत शिक्षकांमध्ये थोडी अस्वस्थता नक्कीच पसरली असेल. पण त्यामागे सरकारचा हेतू स्पष्ट होता.
काय होता तो?
संपूर्ण शिक्षण व्यवस्थेमध्ये गुणवत्तेचा एक समान निकष लागू करणे, मग तो शिक्षक नवीन असो वा जुना. या निर्णयाने शिक्षकी पेशासाठी एक प्रमाणित गुणवत्ता मानक निश्चित केलं, जे यापूर्वी अस्तित्वात नव्हतं.
ठीक आहे. तर 2013मध्ये TETने शिक्षक भरतीचा एक पाया घातला. पण यामुळे एक नवीन प्रश्न उभा राहिला. आपण पाहिलं की त्या GRमध्ये केंद्र शासनाने आयोजित केलेली TET असा उल्लेख होता.
हो.
म्हणजेच CTET. पण प्रत्यक्षात भरती प्रक्रियेत नेमकं काय ग्राह्य धरलं जात होतं? जे उमेदवार राष्ट्रीय स्तरावर CTETची तयारी करत होते त्यांचं काय?
हाच तर कळीचा मुद्दा होता. 2013 ते 2017 या काळात उमेदवारांमध्ये प्रचंड संभ्रम होता. अनेक उमेदवार देशपातळीवर नोकरीच्या संधी शोधत असतात. त्यांच्यासाठी CTET देणं अधिक सोयीचे ठरते.
बरोबर आहे, कारण ती अनेक राज्यांमध्ये चालते.
अगदी. पण महाराष्ट्रात अर्ज करताना केवळ राज्याचीच TET ग्राह्य धरली जात होती. त्यामुळे अनेक CTET उत्तीर्ण उमेदवार महाराष्ट्रातील भरती प्रक्रियेतून बाहेर फेकले जात होते.
अरे रे!
विचार करा, एखाद्या उमेदवाराने मोठ्या मेहनतीने CTET परीक्षा पास केली असेल आणि त्याला महाराष्ट्रात त्याच्याच गावातल्या शाळेत अर्ज करता येत नसेल तर?
त्याला किती वाईट वाटलं असेल.
याच पार्श्वभूमीवर मग 14 नोव्हेंबर 2017चा शासन निर्णय आला.
हो, हा निर्णय अशा हजारो उमेदवारांसाठी मोठा दिलासा घेऊन आला.
त्याच्या विषयातच पवित्र पोर्टल असा उल्लेख आहे. एक मिनिट थांबा, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी हे पवित्र पोर्टल नक्की काय आहे?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पवित्र पोर्टल हे शिक्षक भरती प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने उचललेलं एक मोठं पाऊल होतं.
पारदर्शकता.
हो, याचं पूर्ण नाव आहे Portal for Visible to All Recruitment.
अच्छा.
यापूर्वी शिक्षक भरतीत अनेकदा वशिलेबाजी किंवा गैरप्रकारांचे आरोप व्हायचे. पवित्र पोर्टलमुळे उमेदवारांची निवड त्यांच्या गुणवत्तेनुसार, म्हणजे त्यांची अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांवर आधारित होऊ लागली.
म्हणजे हे एक ऑनलाईन मॅचमेकिंग प्लॅटफॉर्म होतं शिक्षक आणि शाळांसाठी. मग या पवित्र पोर्टलच्या नियमांमध्ये आणि 2017च्या शासन निर्णयाचा काय संबंध होता?
तर झालं असं की पवित्र पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी तुम्हाला पात्र असणं गरजेचं होतं आणि 23 जून 2017च्या जुन्या नियमानुसार महाराष्ट्रातील खाजगी शाळांमध्ये शिक्षक होण्यासाठी केवळ राज्य शासनाची TET उत्तीर्ण उमेदवारच अभियोग्यता चाचणीसाठी पात्र होते.
इथेच अडचण होती.
इथेच CTET उत्तीर्ण उमेदवारांवर अन्याय होत होता. मग नोव्हेंबर 2017च्या नवीन शासन निर्णयाने या नियमात एक छोटा पण अत्यंत महत्त्वाचा बदल केला.
आणि तो बदल काय होता?
त्यांनी जुन्या नियमावलीतील एका वाक्यात भर घातली. जुनं वाक्य होतं की राज्य शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण उमेदवार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र असतील. नवीन निर्णयानुसार ते वाक्य असं झालं, राज्य शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा केंद्र शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा CTET उत्तीर्ण उमेदवार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र असतील.
वा, फक्त एक किंवा शब्द जोडला गेला.
हो, आणि त्या एका किंवा शब्दाने सगळं चित्रच बदलून टाकलं.
म्हणजे एका लहानशा शब्दाने हजारो उमेदवारांसाठी दरवाजे उघडले. सरळ शब्दात सांगायचं तर आता CTET pass केलेले उमेदवारसुद्धा महाराष्ट्रातल्या खाजगी शाळांमध्ये नोकरीसाठी पात्र ठरले.
अगदी. हा खूप मोठा दिलासा होता उमेदवारांसाठी.
नक्कीच असणार.
यामुळे पात्र उमेदवारांची संख्या तर वाढलीच, पण शाळांना निवडीसाठी एक मोठा टॅलेंट पूल उपलब्ध झाला.
बरोबर.
धोरणात्मक दृष्टिकोनातून पाहिलं तर हा बदल केवळ उमेदवारांसाठी सोयीचा नव्हता. तो प्रशासकीय विचारांमधील एका मोठ्या बदलाचे प्रतीक होता. यातून हे दिसतं की सरकार आता राष्ट्रीय स्तरावरील परीक्षांना राज्याच्या परीक्षांइतकेच विश्वसनीय आणि समान दर्जाचं मानू लागले होते.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. म्हणजे सरकारने हे मान्य केलं की दोन्ही परीक्षांचा मूळ उद्देश
शिक्षकांची गुणवत्ता तपासणे.
हा सारखाच आहे. त्यामुळे उमेदवाराने कोणतीही एक परीक्षा उत्तीर्ण केली तरी तो पात्र ठरेल. यामुळे उमेदवारांचा वेळ, पैसा, श्रम सगळंच वाचलं.
नक्कीच. आणि प्रशासकीय सुलभताही आली. भरती प्रक्रिया राबवताना पात्रता तपासणं सोपं झालं.
आपण जर हे दोन्ही शासन निर्णय एकत्र पाहिले ना, हो, एक स्पष्ट प्रवास दिसतो.
तर एक प्रवास दिसतो.
2013च्या निर्णयाने गुणवत्तेचा एक राष्ट्रीय मापदंड राज्यात स्थापित केला आणि 2017च्या निर्णयाने तो मापदंड पूर्ण करण्याचे मार्ग अधिक लवचिक आणि व्यापक केले.
म्हणजे आपण जर या सगळ्या प्रवासाकडे पाहिलं तर एक गोष्ट स्पष्ट होते. सुरुवातीला 2009च्या शिक्षण हक्क कायद्याने गुणवत्ता हा शब्द चर्चेत आणला.
बरोबर.
2013 साली TETच्या माध्यमातून त्याला एक ठोस स्वरूप दिलं गेलं, एक मानक ठरवलं गेलं. पण या मानकामुळे काही उमेदवार बाहेर फेकले जात होते.
खरंय.
मग 2017मध्ये CTETला मान्यता देऊन ही व्यवस्था अधिक व्यापक, अधिक समावेशक बनवण्यात आली. उमेदवारांसाठी पर्याय खुले झाले आणि भरती प्रक्रियेत अधिक स्पष्टता आली.
अगदी अचूक मांडणी आहे ही. यामागे शिक्षणाचा दर्जा सुधारण्याचा आणि संपूर्ण प्रक्रियेत एक प्रकारचं मानकीकरण म्हणजे स्टँडर्डायझेशन करण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न दिसतो.